महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यातील विटा गाव येथील रहिवासी शेतकरी अजमुद्दीन यांना सावकाराने कर्ज देऊन आपली शेतजमीन नोंदणीकृत करून घेतली होती. यावरून शेतकरी अजमुद्दीन यांनी सावकाराच्या विरोधात जिल्हा उपनिबंधक कार्यालय परभणी येथे लेखी तक्रार केली. त्यामुळे दोषी सावकारावर सावकारी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील तत्कालीन कार्यालयीन अधीक्षक संजय अब्दागिरे यांनी पीडित शेतकऱ्याला निकाल विरोधात देण्याची धमकी देऊन व जमीन नावे करण्याचे आमिष दाखवून मध्यस्थी दलाल जनार्दन गुंजकर सोबत संगनमत करून 20 लाख रुपये उकळले. या प्रकरणाची तक्रार देऊन पीडित शेतकरी आणि त्याची पत्नी गेल्या 29 दिवसांपासून उपोषण मैदानात उपोषणाला बसले आहेत. परंतु प्रशासन या प्रकरणात डोळेझाक करत आहे. भाजपाचे नेते विजय वरपुडकर यांनीही या प्रकरणी पत्रकार परिषद घेऊन हा मुद्दा मांडला. परंतु जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील अधिकारी व दलाल यांच्या विरुद्ध पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल होईल का? जिल्हा प्रशासनाकडून या प्रकरणी काय कारवाई होईल हे पाहू. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मेहबूब शेख, परभणी.
आमरण उपोषणाचा आज 29वा दिवस आहे, म्हणजे उद्या जवळपास एक महिना या आमरण उपोषणास होत आहे. तक्रार आहे जिल्हा उपनिबंधक कार्यालय परभणी येथील एका अधिकाऱ्याने, तत्कालीन कार्यालयीन अधीक्षकाने, ज्यांचं नाव बॅनरला आहे, त्यांनी शेतकऱ्यांना हे म्हणून फसवलं की मी तुमच्या नावे जमीन, शेत जमिनीचा निकाल तुमच्याकडून लावून देतो म्हणून या शेतकऱ्याकडून मध्यस्थी दलालामार्फत 20 लाख रुपये उकळले. त्या ही तक्रार घेऊन हे तक्रारदार शेतकरी आणि त्यांच्या पत्नी मागील एक महिन्यापासून इथं उपोषणास बसले आहे. तर यामध्ये पोलीस प्रशासनास, जिल्हा उपनिबंधक कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयाला तक्रार देऊन सुद्धा या प्रकरणाची दखल घेतली नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की पोलीस खात्यास सुद्धा ही तक्रार गेलेली आहे. तिथं investigation officer, ex investigation officer जे आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की पत्रकार काही बातम्या करतात, कोणत्याही बातम्या लावतात, खोट्या बातम्या लावतात. म्हणजे पत्रकाराच्या प्रतिमेला खराब करण्याचं काम एका पोलीस अधिकाऱ्याकडून सुद्धा होत आहे की पत्रकार हा खोटी बातमी छापतो. पण हे जर प्रकरण जर खोटं असलं असतं तर हे पती पत्नी शेतकरी, पीडित शेतकरी आणि त्यांच्या पत्नी मागील एक महिन्यापासून इथं उपोषणाला बसले नसते.
तर मुद्दा असा आहे की हे मागील एक महिना यांना इथं झालेला आहे उपोषणाला बसून आणि अद्यापही इकडं जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस प्रशासनाकडून गैरअर्जदारावर ज्यांची नावे इथे आहेत बॅनरला त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली नाही, तक्रारी सुद्धा दिलेल्या आहेत. पाहूया आपण या प्रकरणामध्ये सावकारगड शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब बाबट सुद्धा आहेत आणि ज्यांच्या समोर 13 लाख रुपये दिले ते साक्षीदार सुद्धा इथं आहेत. आता याच्यामध्ये पोलिसांचंच म्हणणं असं आहे की याच्यामध्ये साक्षीदार नाही, तर साक्षीदार आहेत, त्यांच्या समोर हे 13 लाख रुपयाचा व्यवहार झालेला आहे, तरी या प्रकरणामध्ये अद्यापही गुन्हा दाखल झाला नाही. तर आपण प्रत्यक्ष साक्षीदार पीडित शेतकरी आणि बाळासाहेब भाबट हे आहेत, त्यांच्याशी माहीत करून घ्यावा की या नेमकं या प्रकरणामध्ये काय होणार.
आज उपोषणाचा जवळपास 29वा दिवस आहे, तरी पोलीस प्रशासन, सहकार प्रशासन आणि महसूल प्रशासन म्हणजे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि सहकार विभागातील जिल्हा उपनिबंधक यांच्याकडून आम्हाला कोणतीही प्रतिसाद आला नाही. फक्त ते आम्हाला खोटे असे पत्र द्यायला लागलेत की तुमचे काही आमच्या कार्यालयात प्रकरण प्रलंबित नाहीत आणि आम्ही ज्या मागण्या केल्यात, ज्या माणसानं 20 लाख रुपये घेतले त्याबाबत पत्रामध्ये कोणताही शब्द त्यानं काढलेला नाही. याचा अर्थ जिल्हा उपनिबंधक साहेब म्हणजे DDR साहेब त्या कार्यालयीन अधीक्षकाला, जो सध्या जिंतूर येथे AR आहे, त्याला सांभाळीत आहेत असं आमचं म्हणणं आहे. त्यानंतर पोलीस स्टेशनला आम्ही SP साहेबाला भेटलो होतो मागाल्या हप्त्यामध्ये 21 तारखेला. तर पोलीस प्रशासनाकडे, पोलीसकडे ते नानलपेठ पोलीस स्टेशनला हे प्रकरण तपासणीसाठी गेला असता तिथले तपास अधिकारी आहेत त्यांनी काय केलं की आमच्या ह्या तक्रारदाराच्या पाठीमागच त्या दुसऱ्या दोन गैरअर्जदाराला बोलवून घेतलं आणि त्यांची चौकशी केली म्हणे आणि त्याच्यात काही तथ्य नाही, काही नाही, तुम्ही कोर्टात जा असे आम्हाला उडवाउडीचे उत्तर देत आहेत. तर त्यानंतर आम्ही पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये माननीय विजयरावजी वडपूरकर हे भाजपचे वरिष्ठ नेते ही पत्रकार परिषद होते, त्यांनीच ती पत्रकार परिषद घेतली होती. त्यांना आम्ही हे पूर्ण भ्रष्टाचार जे 2014 पासून सहकार विभागात सुरू आहे याचा सगळं खडानी खडा कागदपत्रासह माहिती दिली. त्यानंतर पत्रकार परिषद घेतली. आज आम्ही त्याच अनुषंगाने पुन्हा एकदा SP साहेबाला भेटणार आहेत आणि SP साहेबाला भेटून त्यांना सांगणार आहेत की याच्यामध्ये खूप पुरावे आहेत, शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यावर दबाव आहेत, त्यांना फोन करायलेत. आमच्यापाशी जे शेतकरी येऊन आम्हाला भेटले त्यानंतर पुन्हा ते शेतकरी फोन बंद करून ठेवायलेत. आता ज्या ज्या शेतकऱ्याचे पैसे घेतलेत ते शेतकरी आता यायला तयार नाहीत.
त्याच्यातले बरेच शेतकऱ्याला 5 तारीख दिली त्या पुढच्या माणसानं, 5 तारखेला तुमचा निकाल बी देतो आणि पैसे बी देतो असं त्याचं म्हणणं आहे. आता त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की त्या प्रकरणामध्ये 20 लाख रुपये दिले, 20,40,000, त्यापैकी 13 लाख रुपये हे आहेत महादू वामन तुपसमिंद्रे, हे सुद्धा मौजे विटा गावचे रहिवासी आहेत आणि हे ऊस तोडी कामगार आहेत. काल परवा दिवशी ते कर्नाटकमध्ये ऊस तोडायला होते, त्यांच्याशी आम्ही संपर्क साधला असता ते म्हणले व्यवहार हा माझ्यासमोर झालाय. 2 वेळेस आम्ही गुंजकर यांच्या बंगल्यावर 6.5-6.5 लाख रुपये दिलेले आहेत. बरोबर या तक्रारदाराची मिसेस होती आणि संजय अब्दागिरे हे एक वेळेस होते आणि दुसऱ्या वेळेस नव्हते, आणि एक वेळेस होते तर ते यांना पाहिल्यानंतर मग त्यांच्या समोर आले आणि समोरून पुन्हा पाठीमागे त्याच्या मशीन शिलाई मशीन मध्ये होते ना ते, शिलाई मशीन त्याचं दुकान आहे, त्या दुकानात ते होते. आता त्यांच्याशीच ते काय जे व्यवहार आहे एकदा बोलून घ्या, त्यांना काय म्हणते ते.
आज उपोषणाचा कितवा दिवस?
आज 29वा दिवस आहे.
29, जवळपास एक महिना झाला.
हा, एक महिना झाला.
तर या एक महिन्यामध्ये तुम्हाला जिल्हा अधिकारी कार्यालयाकडून, जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडून कोणी एखादा प्रशासनिक अधिकारी इथं भेट दिली का तुम्हाला?
हा, SP साहेबांनी नाण्यालपेठला तक्रार दिलेली, पाठवलं चौकशीसाठी.
म्हणजे पाठवलं तुम्हाला? अच्छा अच्छा, तर तिथं उत्तर काय मिळालं तुम्हाला?
तर त्यांचा मला काल फोन आला होता त्या पोलीस स्टेशनचा.
कोणाचा? पोलीस स्टेशनचा. हा,
तर इथं या म्हणले, तुमचा जबाब घेऊ.
बरं, काय जबाब घेतला तुमचा?
तर ते आम्ही गेल्याच्या बाद त्यानं आम्हाला विचारपूस केली की त्या जे तक्रारदार हे आपलं गैरअर्जदार आहेत त्यांचे आम्ही पूर्ण जबाब लेखी घेतली.
बर
तर ते काय म्हणले, बॉन्डवर तुझी त्याची सही नाही म्हणतो.
बर,
हा, ते उत्तम रामा पवार हे म्हणताय की मी कोणाला ओळखीत नाही. तर मध्यश्री हे आपलं गैरअर्जदार हे सगळे तिथं
म्हणजे त्यांचा जवाब होकारार्थी घेतला त्यांनी, तुमचा जवाब नकारार्थी घेतला.
हा न कराशी, हा आमचं न कराशी घेतला, त्याचा मान्य केला.
तुमचं मान्य नाही, त्यांचं मान्य आहे तुम्हाला. बरं,
तर आम्ही विचारलं की साहेब साक्षीदाराचे बरेच ठिकाणी त्याची ओळख घेतलेली.
हा, पुरावे,
तर आम्ही म्हणलं मोबाईल मध्ये बरेच साक्षीदाराची ओळख घेतलेली, तर हा पेपरला बातमी.
पेपरला बातम्या आहे,
ते म्हणले असे पत्रकार न्यूज मध्ये काही बी देतात म्हणले, तर हे काही खरं नाही, आम्हाला पुरा पुरावा पाहिजे.
खोटं. अच्छा, पत्रकार खोटे बातम्या करतात असं त्या पोलीस अधिकाऱ्याचं म्हणणं आहे.
हा पत्र हा असं म्हणले ते न्यूज मध्ये काय बी खोटे बातम्या देतात म्हणले, त्यासाठी आम्हाला पक्का पुरावा पाहिजे म्हणले.
अच्छा,
तर जेवढे पुरावे झालेले तेवढे आणून दाखल करा, आम्ही याची चौकशी करून त्यांच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल करतो म्हणले.
करतो. या प्रकरणामध्ये पीडित शेतकऱ्याकडून शेतजमीन नावे करून देतो म्हणून ज्या अधिकाऱ्यांना आणि दलालांना पैसे घेतले त्यांचे समक्ष साक्षीदार महादू तुपसुंदर आपल्या सोबत आहे. यांच्या समोर हा व्यवहार झाला.
आपण त्यांनाच विचारू कशा पद्धतीने तो व्यवहार झाला आणि त्यांच्या समोर कसा झाला. तुमचं नाव सांगा.
माझं नाव महादेव वामन सोमदे.
बरं, काय झालं म्हणजे नेमकं?
नेमकं काय झालं, पहिल्या सुरू आम्ही आलो, त्याला 6.5 लाख रुपये दिले.
कोणाला दिले?
गुंजकर आणि ते समोर एक होते, ते कोणतरी साहेब होता मध्ये आतमध्ये.
बरोबर.
हा, तर मग
हा, म्हणजे तुम्ही त्याला पाहिल्यावर ओळखता का? समोर आल्यावर ओळखता का?
नाही, ते मध्ये बसले होते मशीन.
मध्ये बसलो होता. बरं, समोर तुमच्या कोण आलं?
ते गुंजकर साहेब. मग ते पैसे दिले आम्ही.
गुंजकर. अरे, गुंजकर कुठं राहतात?
ते इथं परभणी राहतात ना ते.
बरं, नेमकं कुठं माहिती आहे तुम्हाला घर?
ते ह्याच्या राहतात, ते DDR ऑफिसच्या बाजूला कोणतं राहते ना ते.
बर बर.
हा,
तर त्यांनी तुम्हाला म्हणजे घरी तुम्हाला?
घरी नाही, ते आपल्या ह्याच्यात त्या शिलाई मशीन मध्ये दुकानामध्ये.
अच्छा, दुकानामध्ये, टेलरच्या दुकानामध्ये.
हो, पैसे दिले आम्ही, दिले, चहा पाणी पिऊन आमचं गेलो निघून.
बर बर, पैसे किती दिले?
6.5 लाख रुपये गुंजकरच्या.
कोणाच्या हातात दिले? बर, गुंजकरच्या हातात.
हो,
काय म्हणून घेतले गुंजकरने ते? तुम्हाला तुमच्या समोर काय झालं का संभाषण?
ते ते त्याला म्हणजे म्हणा 13.5ला 13 एकरचा त्याचं ते निकाल देऊ म्हणून असं सांगितलं होतं.
निकाल. कोण देणार आहे निकाल?
ते गुंजकर ते कोण, ते कोण पाहुणा कोणता होता साहेब ते.
पाहुणा. बरं बरं, म्हणजे गुंजकर हा मध्यस्थी माणूस होता.
हो, ते गुंजकर आणि ते समोर मग आहे ना साहेब.
म्हणजे दोन्ही वेळेस जी रक्कम दिली,
पैसे किती वेळ दिले तुम्ही आता?
दोन द्यायला.
कितकाले
दोन वेळेस दिले.
हो,
दिले ते सांगा ना.
किती किती दिले?
6.5 6.5 लाख,
म्हणजे एकदा 6.5 लाख, नंतर दुसऱ्या वेळेस 6.5 लाख.
नंतर 6.5 लाख. त्याची म्हणणं मिसेस होते संग पुन्हा त्या टायमाला.
बर बर. या वेळेस तुम्ही समक्ष होते त्यांच्या, तुमच्या समक्ष हा व्यवहार झाला.
हो हो हो, एकूण 13 लाख रुपये दिले गुंजकरला.
म्हणजे एकूण 13 लाख रुपये कोणाला दिले? त्यांचं नाव माहिती आहे का गुंजकरचं पूर्ण नाव?
नाही, तेवढं का मला लक्षात नाही.
फक्त गुंजकर.
गुंजकर हा दुकान, टेलर दुकान.
काय त्यांचं दुकान आहे टेलरचं.
हो,
वसुलीसाठी आल्यानंतर पुन्हा काय म्हणणे गुंजकर सांगा ना.
आणि काय तुम्ही जेव्हा असं पैसे परत मागायला आले काय?
परत पैसे मागायला आलो आम्ही त्याच्याकडे, तर ते बाजूला ते नेला, म्हणजे बाजूला थांबवलं, इकडे सावलीला थांबला. तर ते म्हणला, तुम्हाला ओळखीत येत नाही म्हणला.
अच्छा,
मी म्हणलं कसं काय ओळखीत नाही? अहो साहेब, पैसे देऊन झाले त्या दिवस मला ओळखीत नाही, मग तेव्हा घेता बी ते समोर घेतले म्हणलं.
हा, तुम्हाला धमकावलं.
आणि आता मला धमकावलं, मला म्हणा तुम्हाला पोलीस स्टेशन टाकतो, तुमच्या मधात घालतो.
अच्छा अच्छा अच्छा,
नेत्याला म्हणलं चल घाल बाबा, त्याच्यात चूक काय असली तर चल मग घाल ना म्हणलं.
बर,
तर पण आमच्या गावचा एक नेता होता सोबत, ते नेता म्हणला
त्याचं नाव सांगा काय.
संतोष गवळी.
गवळी. हा,
तर ते म्हणला घाल बरं कसं घालतो, पायरी येऊन देईन का म्हणलं.
अच्छा,
मला असं काही करत नाही, मग पैसे घेऊन मग धमक्या द्यायला का म्हणते माणसाला म्हणला काय तेव्हा.
बर. म्हणजे आता तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये या प्रकरणाविरोधात साक्ष देणार तयार आहे तुम्ही?
हो,
तुमच्या समोर हा व्यवहार झाला, 13 लाख रुपये त्या मध्यस्थी दलालाने घेतले.
तेवढं हो घेतलं. हो हो हो.
धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.